ब्रेकिंग न्यूज आली आहे. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील रासायनिक कारखान्यांमध्ये वायू गळतीच्या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये घबराट झाली आहे. प्लॉट क्रमांक टी एकशे पन्नासवरील आरती ड्रग्ज लिमिटेड या कारखान्यातून संध्याकाळी सात वाजताच्या सुमारास वायू गळती झाल्यामुळे परिसरातील सालवड शिवाजीनगर येथील नागरिकांमध्ये काही काळ घबराट निर्माण झाली. कारखान्यात उत्पादन प्रक्रिया सुरू असताना हायड्रोक्लोरिक आम्ल बाहेर पडून हवेमध्ये पसरल्यामुळे नागरिकांना डोळे चुरचुरणे आणि घसा खवखवणे यासारखे त्रास सुरू झाले. वायुगळती सुरू झाल्यानंतर कंपनीच्या सुरक्षा अधिकाऱ्यांनी तात्काळ उपाययोजना आखून वायुगळतीवर नियंत्रण मिळवले. मात्र या वायुगळतीमुळे शिवाजीनगर परिसरात भीतीचे वातावरण पसरून अनेक नागरिकांनी घरातून बाहेर पळ काढला. कारखान्यामध्ये वायुगळती झाल्याची खबर मिळताच तारापूर अग्निशमन दल आणि बोईसर पोलीस घटनास्थळी दाखल झाले व परिस्थिती नियंत्रणात आणली. मागील वर्षी याच कारखान्यात ब्रोमिन नावाच्या वायूची गळती झाली होती. आरती ड्रग्ज या कारखान्यात वारंवार वायू गळतीच्या घटना घडत असल्यामुळे शिवाजीनगरमधील नागरिकांनी संतप्त होऊन पोलिसांनाच घेराव घातला व कारखाना बंद करण्याची मागणी केली.
ये साढ़े छः बजे का है, कुछ नहीं दिख रहा है, पूरा धुआं धुआं. कौन से एम I D C ने केमिकल छोड़ दिया पता नहीं.
छोटा उसके माइक्रो माइक्रोफोन पे था, उसके माइक्रोफोन में बंद रखा है, लेकिन वो देखो आप डब्बा.
अरे संतोषी तो दिखाई.